नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
गुढीपाडवानिमित्त मराठी नववर्षाच्या सर्व हिंदू बांधवांना हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुख, समृद्धी आणि आनंद घेऊन येवो. रमजान ईद निमित्त सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा. ईद मुबारक. शुभेच्छुक मंगेश भूता पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य. अनिल प्रेमसिंग राजपूत, संचालक विविध कार्यकारी सोसायटी तथा ग्रामपंचायत सदस्य बोरद. डॉक्टर अनिलजी धनगर, जिल्हा अध्यक्ष राष्ट्रीय मानवाधिकार समिती नंदुरबार. रवींद्र नारायण वरसाळे, सामाजिक कार्यकर्ता बोरद. बैसिंग तुंगडू पवार, माजी ग्रामपंचायत सदस्य. विनोद जाण्या पवार, सामाजिक कार्यकर्ता बोरद. बोरद ते न्यूबन रस्त्यावरील पुलावर संरक्षण कठडे नाहीत, वाहनधारकांमध्ये भीतीचे वातावरण. बोरद प्रतिनिधी मंगेश पाटील. बोरद ते न्यूबन या चार किलोमीटर रस्त्यावर पंतप्रधान ग्राम सडक योजनेतून बांधलेल्या पुलावर संरक्षण कठडे नसल्याने वाहनधारकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. बोरद गावाजवळच्या नाल्यावर बांधलेल्या या पुलाला चार वर्षांपासून कठडे नाहीत. सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वारंवार तक्रार करूनही प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले आहे. या पुलावरून प्रतापपूर, सिलिंगपूर, रांझणी, छोटा धनपूर, सावरपाडा, लाखापूर फॉरेस्ट, चिनोदा, धनपूर या गावातील वाहनधारक शहादा आणि बोरदला ये जा करतात. शाळेत जाणारी मुले आणि शेतकरीही याच रस्त्याचा वापर करतात. शहादा येथे मुलांना शाळेत जाण्यासाठी तळोदा प्रकाशा मार्गे शहादा येथे जाण्यासाठी अंतर जास्त आहे. त्यामुळे बोरद मार्गे पन्नास ते साठ किलोमीटर अंतर वाचते व वेळही वाचतो. त्यामुळे बोरद मार्गे जाणे सोयीस्कर ठरते. या परिसरात बागायती शेती असल्याने शेतकऱ्यांना रात्री अपरात्री शेतात जावे लागते. पुलावर कठडे नसल्याने अपघाताचा धोका वाढला आहे. यापूर्वी अनेक छोटे मोठे अपघात झाले आहेत, मात्र सुदैवाने जीवितहानी टळली आहे. पुलाच्या आजूबाजूला काटेरी झुडपे वाढली असल्याने समोरून येणारी वाहने दिसत नाहीत, त्यामुळे अपघाताची शक्यता अधिक आहे. मोड गावाजवळच्या निझरी नदीच्या पुलावर कठडे असूनही नुकताच अपघात झाला होता. त्यामुळे या पुलावर कठडे नसल्याने वाहनधारक अधिकच धास्तावले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग मोठी दुर्घटना होण्याची वाट पाहत आहे का, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. पुलावर तातडीने कठडे बांधावेत आणि काटेरी झुडपे काढावीत, अशी मागणी बोरद आणि परिसरातील वाहनधारक आणि शेतकऱ्यांनी केली आहे.
तळोदा वृत्तांकन हार्दिक स्वागत करीत आहे. त्यावेळी नाल्यावर कठडे नसल्यामुळे अनेक वर्षापासून गावकऱ्यांची किंवा सार्वजनिक बांधकाम विभाग आणि प्रतिनिधी यांच्याकडे तक्रारी केल्यात, पण कोणी लक्ष देत नाही. या पुलाविषयी माहिती आता आपण गावकऱ्यांची माहिती विचारून घेऊया. हा, या पुलाविषयी तुम्हाला काय सांगता येईल?
या पुलाविषयी असं सांगता येईल की इथून अ, प्रतापूर पण सावरपाडा असे बरेचसे गावं या पुलावरनं येणाऱ्या लोकांचे येणारे जाणारे वाहतूक भरपूर असल्यामुळे आणि या पुलाला कठडे नसल्यामुळे एक कधी आणि केव्हाही अपघात होऊ शकतो आणि असे झालेली पण आहेत की एक वेळेस मागे एक पुलावरनं खाली एक मोटरसायकल खाली गेली होती आणि जसं तसा तो वाचला होता. त्याच्यामुळे या इथं आव- या आवश्यकता आहे की भो इथे कठडे पाहिजेतच.
आपल्याला आता या पुलाविषयी इतर नागरिकांशी विचारून घेऊया.
ते पुलाचे कठडे आवश्यक आहे. कठडे राहिले तर मग अपघात बसतो. ते खेड्यापाड्यावर रात्री घाटी येतात, काही हानी होणार नाही, त्यासाठी कठड्याचा आवश्यक आहे.